यंदाची दिवाळी काळीच ठाण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचं धरणं आंदोलन. राज्याच्या विविध जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी देशोधडीला लागलाय. शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याऐवजी हे सरकार फसव्या घोषणा करतायत असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हा अध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळे कपडे परिधान करून तसंच काळ्या फिती बांधून धरणं आंदोलन करत काळी दिवाळी साजरी करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी महायुती सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. अतिवृष्टीमुळे सोयाबीन, तूर, कापूस, मूग, ऊस, उडीद आदी विविध पिकांचं अतोनात नुकसान झाले. परंतु आतापर्यंत झालेल्या नुकसानीपैकी निम्म्या हेक्टरवरील पंचनामे अद्यापही बाकी आहेत. ते पूर्ण होण्यासाठी आणखीन किती कालावधी लागेल हे माहीत नाही. अतिवृष्टीनं काढणीला आलेली पिकं वाहून गेली. गोठ्यातील दुभती जनावरं, बैल, शेळ्या, कोंबड्या वाहून गेल्या, तरीही या सरकारनं अद्यापही मदत दिली नाही. अशा परिस्थितीत दिवाळी साजरी कशी करायची या चिंतेत शेतकरी आहे. मात्र सरकारकडून ठोस उपाययोजना केल्या जात नाहीत, त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 75,000 रुपये देण्याची आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी, सर्व पिकांना किमान आधारभूत किंमत देणारा कायदा करावा, परतीच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे वेळेवर करून शेतकऱ्यांना मदत करावी, अतिवृष्टी किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानाची भरपाई त्वरित मिळावी, शेती पंचनामे वेळेवर न करणाऱ्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांवर कारवाई करावी आणि मच्छीमार यांच्या विविध मागण्या पूर्ण कराव्यात आदी मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आलं. पॅकेजच्या नावाखाली या सरकारनं अतिवृष्टीग्रस्तांची मोठी फसवणूक केल्याचं मनोज प्रधान यांनी सांगितलं. दिवाळीपूर्वी मदत जाहीर करण्याचं आश्वासन तर हवेतच विरले. सरसकट कर्जमाफी करण्याची आज खरी गरज असताना सरकार कर्जमाफीचा क शब्दही उच्चारायला तयार नाही. हेक्टरी 50,000 रुपये मदत देण्याऐवजी केवळ आकडेमोड करून शेतकऱ्यांना चुना लावण्याचं काम केलं, परंतु आम्ही मात्र त्यासाठी जनतेच्या सहकार्यानं रस्त्यावरचा संघर्ष करू आणि या सरकारला सरसकट कर्जमाफी, हेक्टरी 50,000 रुपये मदत आणि यासह इतर मागण्या करण्यास भाग पाडू, असंही मनोज प्रधान यांनी सांगितलं.